आत्ताच पाऊस पडून गेला आणि वातावरण एकदम गारेगार झालंय आणि या थंडगार वातावरणात आज मी तुम्हाला गरमागरम कुरकुरीत झणझणीत कच्च्या केळ्याचे काप बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कुरकुरीत केळ्याचे काप बनवून दाखवणार आहे. खूप छान लागतं चवीला, म्हणजे आपण बटाटा रवा फ्राय बनवतो बघा, तसेच हे केळ्याचे रवा फ्राय एकदम भारी लागतात चवीला. आपण फिश फ्राय बनवतो बघा, त्याच्या एकदम नॉनव्हेजला तोडीस तोड अशी आजची रेसिपी आहे. कच्च्या केळ्याचे एकदम कुरकुरीत काप. त्यासाठी इथे मी हिरवी अशी कच्ची केळी घेतली आहे. तुम्ही कधी रेसिपी ट्राय केला नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. स्टार्टरला पण हिरव्या चटणी बरोबर हे केळ्याचे काप खूप छान लागतात खायला आणि वरण भाताबरोबर पण खूप छान लागतात खायला. एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी इथे मी हिरवी कच्ची अशी केळी घेतली आहे. कोथिंबीर, लसूण आणि आलं. मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद, रवा, तांदळाचं पीठ आणि इथे मी कोकम आगळ घेतलंय, चवीपुरता मीठ आणि तेल. एवढंच साहित्य बघा, आपलं साहित्य सगळं असं घरगुतीच आहे आणि या घरगुती साहित्यात एकदम चटपटीत झणझणीत तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते. या सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीरीची थोडंसं मिक्सरमध्ये पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हिरवीगार इथे मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. ह्या पेस्टमुळे ना बटाट्याची काप म्हणा किंवा केळ्याचे काप एकदम खमंग आणि रुचकर होतात. हा, आता आपल्याला केळ्याची साल काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी हाताला ना आपल्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचंय, पूर्ण चोळून घ्यायचंय, कारण केळ्याला कसा चीक असतो ना, हाताला लागू नये म्हणून तेल लावून घ्यायचंय. आता आपण केळी कापून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला केळ्याची वरची बाजू आणि हा खालचा भाग जरा असा कापून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही केळ्याची वरची साल आहे ना ती अशी काढून घ्यायची आहे. हे बघा अशी, हे बघा असा आतला भाग दिसेपर्यंत आपल्याला ही साल कापून घ्यायची आहे, म्हणजे साल काढून घ्यायची आहे. ही बघा ही वरची साल आहे ना ती संपूर्ण अशी निघायला पाहिजे अशी, त्याला अजिबात साल नाही ठेवायची आहे. हे बघा संपूर्ण अशी मी केळ्याची साल काढून घेतली आहे.
केळ्याची साल काढल्या काढल्या लगेच आपल्याला केळी ना पाण्यात टाकून ठेवायची आहे. बटाट्यासारखं बटाटा कसं कापल्यावर काळं पडतं तसं पण केळं आहे ना साल काढल्यावर जरा काळं पडतं, म्हणून पाण्यात टाकून ठेवायचं. हे बघा, आपल्याला असे उभे काप पाडून घ्यायचे आहे. एवढ्या साईजचे आपल्याला असे काप पाडून घ्यायचे, एकदम पातळ नाही पाडायचे, थोडेसे जाड ठेवायचे, म्हणजे फ्राय केल्यावरती खायला चांगले लागतात. आणि हे काप पण लगेच आपल्याला पाण्यात टाकून ठेवायचे. आता आपल्याला रव्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं. ताट घेतलंय, त्यात घेऊया रवा, त्यानंतर तांदळाचं पीठ, ह्यात टाकायचं चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला, त्यानंतर लाल मसाला आणि एकदम थोडीशी हळद. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे कापांचं वरचं जे कोटिंग आहे ना ते पण एकदम चविष्ट लागायला पाहिजे. इथे मी हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता आपण केळ्याच्या कापाला मसाला लावून घेऊया. सगळी केळी पाण्यातून काढून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचंय, त्यानंतर कोकम आगळ. कोकम आगळ तुमच्याकडे नसेल ना, तुम्ही लिंबू पिळलात तरीही चालेल, पण थोडं का होईना लिंबाचा रस किंवा कोकम आगळ टाका, हा खूप छान चव लागते. सुरुवातीला आपल्याला मीठ आणि आगळ कापांना व्यवस्थित चोळून घ्यायचंय, लावून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे ही हिरवी पेस्ट आणि पेस्ट पण व्यवस्थित लावून घ्यायची. असं एक एक लावून घेतलात ना की सगळ्या कापाला व्यवस्थित सगळे जिन्नस लागतात, सगळी चव छान लागते. मग यात टाकूया हळद, त्यानंतर गरम मसाला आणि लाल मसाला. व्यवस्थित सगळे मसाले आपण लावून घ्यायचे आहेत. सर्व कापांना व्यवस्थित आपल्याला मसाला असा लावून घ्यायचा आहे. आता आपण ह्या केळ्याच्या कापांना हा रवा लावून घ्यायचा आहे.
आता आपण केळ्याचे काप फ्राय करून घेऊया. तवा ठेवलाय तापत, तव्यात तेल टाकूया. तुम्ही गॅसवरती हे काप करत असाल तर मीडियम गॅस करून आपल्याला दोन्ही बाजून एकदम कुरकुरीत होईस्तोपर्यंत हे केळ्याचे काप मस्त अगदी फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे करपवायचे नाहीत हा. छान सोनेरी हलकासा लालसर त्यावरती रंग यायला पाहिजे आणि काप छान शिजले पण पाहिजे. असे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. कापाची खालची एक बाजू भाजल्याशिवाय आपल्याला ही परतायची नाही. असे बघायचे आपण फ्राय झालेत काय नाही, अजून थोडेसे फ्राय व्हायला पाहिजे. तेल आहे म्हणून आता बाजून टाकायची गरज नाही. तुम्हाला कापामध्ये थोडंसं तेल कमी वाटलं तर हलकंसं असं बाजून तेल पसरवून छान फ्राय करून घ्यायचे. हे बघा, अशी खालची बाजू मस्त अगदी कुरकुरीत व्हायला पाहिजे. गरमागरम कुरकुरीत केळ्याचे काप खाण्यासाठी तयार आहेत. वेळ लागत नाही आहे फ्राय होण्यासाठी. एक मिनिट एका बाजून, एक मिनिट दुसऱ्या बाजून, दोन मिनिटात काप तयार होतात. बघा शिजलेत काय आपण बघायचे. चमचा किंवा असं चिमटा आत घालून बघायचं, बघा सहज जातोय, लगेच होतात, लगेच शिजतात हे. आणि किती सुंदर रंग आलाय बघा कापांना. असे दोन्ही बाजून मस्त मी फ्राय करून घेतले आहेत. काप जरा तव्याच्या साईडला असे लावून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे असेल नसेल ते पण तेल ना सगळे तव्यात असं निथळेल बघा असं. सगळ्या कापाला आपल्याला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा, असे पांढरे नाही ठेवायचे आहेत, व्यवस्थित असे लालसर करून घ्यायचे तरच चांगली चव लागणार ना. हा बघा, असा हा करपलेला रवा असतो ना, तो फक्त आपल्याला जरा काढून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या कापाला लागला ना तर ते सगळे काप करपतील. हे काप तव्यात टाकले की बाजूचे आपल्याला हे काप काढून घ्यायचे आहे.
बघा मस्त अगदी भारी झाले त्यात काप. त्या कोथिंबीरच्या आलं लसूणचा पेस्टचा खमंगपणा ना सुगंध एकदम भारी येतोय या कापांना आणि चव पण खूप छान लागते. ह्या रंगावरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, करपवायचे नाहीत. मग तो वरचा रवा आहे ना करपला जातो आणि करपट स्वाद मग खायला चांगला लागत नाही. एकदम कुरकुरीत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. भारी झालेत एकदम. वरची बाजू ना छान कुरकुरीत होते आणि आतून एकदम छान सॉफ्ट होतात. गरमागरम वरण सोबत किंवा आमटी जरी बनवलात मसूर डाळीची आमटी, त्याबरोबर हे काप देखील ना भारी लागतात खायला. वरणचं म्हणा किंवा मसूर डाळीचे सगळे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहेत. किती झटपट हे केळ्याचे काप तयार झाले बघितलात ना, एकदम भारी लागतात चवीला. तुम्ही नक्की अशीच्या अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्याचबरोबर वांग्याचे काप, बटाट्याचे काप, भरपूर सारे फ्रायचे रेसिपी आहेत, नक्की सगळे पदार्थ बघा. Thank you. या खायला.